श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. इंग्रजी नवीन वर्षात सर्वात मो सर्वात मोठा आणि महत्त्वाचा सण येतो तो मकर संक्रांतीचा. तर हा सण आपल्याकडे तीन दिवस साजरा करण्यात येतो. पहिला दिवस भोगीचा, दुसऱ्या दिवशी संक्रांतीचा आणि तिसरा दिवस असतो किंक्रांतीचा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण किंक्रांतीबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत की किंक्रांती दिवशी काय करावे आणि काय करू नये, संक्रांत किंवा किंक्रांत यात फरक काय आहे, तर या सर्वांची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग जास्त उशीर न करता पटकन व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. संक्रांतीचा दुसरा दिवस किंक्रांत म्हणून साजरा करतात. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून पाळला जातो आणि उत्सवाने आपल्याकडे साजरा करण्यात येतो. पंचांगात हा दिवस करिदिन म्हणून नमूद केलेला आहे. या दिवशी बारसे, लग्न, प्रवास करणे, एखाद्या शुभ कार्यासाठी बाहेर पडणे, स्थळे पाहण्याचा कार्यक्रम इत्यादी शुभ कार्य केली जात नाहीत. या दिवशी स्त्रिया हळदी कुंकू समारंभ साजरा करू शकतात, तशी आपल्या धर्मशास्त्रात मान्यता आहे. तसेच या दिवशी लहान मुलांचे बोरन्हाण सुद्धा आपण करू शकतो. हळदी कुंकू कार्यक्रम आणि बोरन्हाण हे तुम्ही किंक्रांतीपासून ते रथसप्तमी पर्यंत कोणत्याही दिवशी करू शकता. तसेच या दिवशी स्त्रियांनी शेणात हात घालू नये. भोगीच्या दिवशीची जी शिळी भाकरी, बाजरीची भाकरी आणि मिक्स भाजी राखून ठेवली होती ती या दिवशी खा खाल्ली जाते. केर कचरा काढण्यापूर्वी वेणी घालावी, दुपारी हळदी कुंकू करावे, अशा अजून जुन्या आपल्या ज्या प्रथा आहेत ते खेडेगावात अजूनही पाळल्या जातात. दक्षिण भारतात किंक्रांतीचा दिवस मट्टू पोंगल म्हणून साजरा करतात. या दिवशी गाई बैलांना स्नान घालून त्यांच्या गळ्यात फुलांच्या माळा घालतात, त्यांच्या शिंगांना बेगड लावून त्यांना सजवतात. गुरांना दुपारी गोडधोड जेवण घालून दिवसभर त्यांना मोकळे सोडतात. संध्याकाळी त्यांची मिरवणूक गावातून मिरवणूक काढली जाते. नृत्य गायनाचा कार्यक्रम हे सुद्धा केला जातो. अशा प्रकारे किंक्रांत ही आपल्या आपल्याकडे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. तसेच या दिवशी बेसनाचे धिरडे करून सुद्धा खाल्ले जाते. मुगाच्या डाळीचे किंवा बेसनाचे धिरडे करून सुद्धा आपल्याकडे खाल्ले जाते. त्यालाच कर उलटवणे असे म्हटले जाते. तसेच या दिवशी काही भागामध्ये मांसाहार सुद्धा केला जातो, म्हणजेच करीच्या दिवशी मांसाहारी भोजन सुद्धा केले जाते. I hope मैत्रिणींनो तुम्हाला मी आज जी किंक्रांतीबद्दल माहिती सांगितली ती समजली असेल किंवा काही तुमचे प्रश्न असतील तर ते नक्की मला कमेंटद्वारे विचारा, मी त्याचे नक्की उत्तरे देण्याचा प्रयत्न करेन. जर माझा हा तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फॅमिलीमध्ये, नातेवाईकामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही अजूनही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा, जेणेकरून असे छान छान नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत जाईल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.